अरे आपल्या भावाची हळद आहे. अरे वहिनी तरसली तिकडं. ए भावा, तो बाल आपला छावा.
D J Umesh.
जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला, जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला. जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला, जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला. केलनीचा खामदाराला शोभा आली आज घराला. आंब्याचे पानाच तोरण लावले मांडवदाराला. रमाकांत वर्म्याची धावपल झाली ना, रमाकांत वर्म्याची धावपल झाली. जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला, जात्याला घेतली फिरकी चाहूल दलायला.
केलं मालिनी बाईनी घरा उतारी लागा वर घेतली गौऱ्याची चुंबालू गा चालत बोलता यमुना पाण्या गेली गा मालिनी बाईनी सर्व लढावाली लागा मालिनी बाईनी घरा पुरवी लागा उचलून घेतीला डोप्या कुरग्यावरी गा उचलून घेतीला शिरी मस्तकाव गा तवती मालिनो चालते झाली गा चालता बोलता घरापाशी आली गा मालिनी बाईनी घरा उतारी लागा लाविल्या लाविल्या माल्याला निसनी गा कारिल्या कारिल्या चंदुनाच्या पाली गा मालिनी बाईनी चंदनाच्या पाली गा मालिनी बाईनी चुली पेटविल्या गा केलं गा मालिनी बाईनी घरा उतारी लागा वर घेतली गौऱ्याची चुंबालू गा चालत बोलता यमुना पाण्या गेली गा मालिनी बाईनी सर्व लढावाली लागा मालिनी बाईनी घरा उरवी लागा उचलून घेतीला डोप्या कुरग्यावरी गा उचलून घेतीला शिरी मस्तकाव गा तवती मालिनो चालते झाली गा चालता बोलता घरापाशी आली गा मालिनी बाईनी घरा उतारी लागा लाविल्या लाविल्या माल्याला.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिला मूर्ताला.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिल मूर्ताला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे मनीष नवऱ्याचे
पाटवायले फुला पाना पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायले खारका बदामा पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायल तिल चावलू पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायले नारा गोंडा पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायले नारला भोपला पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायला हळदी कुकू पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस. पाटवायले फुला पाना पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस.
दोन हाताला दोन उभी उभी दोन हा मी पाय बोटे लावले तशी लाव. हा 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 सगळीकडे हा.
पाटला आईला हळदी कुकू पाटा शोभिवंत दिस,
हात इथं टेक, इथं टेक. हा टेक टेक.
पाटा शोभिवंत दिस.
आता कुंकू घे, आता कुंकू घे, कुंकू
पाटवायला हळदी कुकू पाटा शोभिवंत दिस, पाटा शोभिवंत दिस.
एवढा हाताला. हा
इकडे लाव.
हा ठेव ठेव. हम्म, बस.
एक पाटील हात लावा, फोटो घ्या.
हं? वाटेला हात लाव.
असा हात लावा. अं, डोले बंद झाले परत एकदा.
हाल झाला अशी बोलतो.
चल, चालू झालं.
छत्रीची छाया दर दर.
घ्या एक फोटो.
देव आलं देव पाटा लांगीत तो आलं.
मागं तुम्हाला पण दाखव इकडे.
पाटवायला नारा गोंडा पाटा शोभे वनता दिस, पाटा शोभे वनता दिस. नाल्या धुतल्या वस पाटाला तो आल्या. पाटवायल्या देयाच्या ज्योती पाटा शोभे वनता दिस, पाटा शोभे वनता दिस. तो पाटा शोभे तो दिस.
मी आलो गे,
पाटावरती
आलो मी तर गे, मी गाठाची बहीण, मी तर ग, मी गाठाची बहीण
तिथं बस.
घाटावरती आलं देऊ, देऊ पाटाला घेतो आलं, देऊ पाटाला घेतो आलं.
ग, मी गाठाची बहीण, मी तर ग, मी गाठाची बहीण ग.
पाटवायले खारका बदामा तो पाटा शोभितो दिस.
अगं माऊले, एक एक वस्तू विसरली.
काय बोला, सांगा मला.
अगं मला येता वेळी अगं तल्यावर नारळ दिलास का मला?
नाही मिली आहे ठेव. अरे नको मिली ठेव, मिली ठेव.
मला सांगितलंच नाही कोणी.
अगं तुमच्या शिवारात मला नारळ दिलास का?
ए काय पण्याला बोलव, पण्याला बोलवता.
नाही दिला ना? नाही दिला, दिलाच नाही. आता दिला तरी चालेल का?
अरे आम्हाला तुम्ही येस बोलून काय येतं मग?
मगाशी घेतलं ना.
अरे तुमचा मान राहिलाय माऊली.
भाला तन
आमचा राहिलाय काय?
तलव फारला फाटे होता आले होते मग.
नार धुतलं वत तांदूळ, देव पाटाला घेतो आलं, देव पाटाला घेतो आलं.
दे नारळ देत
पाटवाईल नारळा बापला पाटा शोभे वनत दिस.
बघ आई माऊली, अगं अजून पण एक मान चुकला.
सांगा मला, सांगा.
चुकला पाकला असला मान्य करून घ्या.
आम्हाला वरती मान नेलाच नाही तुमच्या तिकडं.
वाटा एक या कधी होई
वरती कुठं सांगा मला.
इकडं मला पानाचा विडा देतो मी तुम्हाला.
पाना तरी रे.
त्यांची पानं नाही.
चल अरे बघ, माझा कार्य सिद्धी केला पाहिजे. कसला मला आडवा देऊ नको.
अडथळा नाही आला पाहिजे.
मी अरे मानव आहे, सगळा दूर झाला पाहिजे. बघ आई माऊली माताश्रणी माझ्या शिवारात आले, तसा कार्य माझा सिद्धी केला पाहिजे. मन मोकल्याने, मन मोकल्याने आई माऊली नाही विचार करून घे. चल अगं तू मन मोकल्याची माऊली बघ, अगं घरची तू गावाची धनी मालकीन, अरे घरचाच तू असताना सुद्धा बघ विचार करून घे. चल कसला अडथळा येऊ नको, मन मोकल्या. चल तुझा तुला मान घे मन मोकल्याने. अरे सगळा विचार करून माऊले पाठीवर उभी राहून मन मोकल्याने ठेव घे तुमच्या तलावरचा मान
मावले काय चुकलो विकलो असलो तर माफ कर.
त्याला वाटतं ठेव कोणाला माहिती त्याला वाटतं.
सगळे ठेवायचं चालत इथं.
इथं ठेवा. पण आठवणीने जरी आता फोडलास तरी चालेल,
मग आताच पडा नाही तर लक्षात नाही राहता. त्याला होता हा बाहेर पड
बाहेर पडलं चालेल का?
बाहेरच फोडा.
हो
पान सुपारीचा तो मान ठेवा बाहेर,
लाग लगेच फोडून दे.
तो मान ठेव ना नारळ फळाचा.
नारळ फोडा.
आपल्या गावचा
चला सांग आपलं.
हम्म लगेच फोडून टाक म्हणजे लक्षात नाही राहत.
हो का? तो शिशी घेईल आता
हे घे तुमच्या देवीचा. अगं माऊली मला मेन विसरलीस तू, असं करायला नाही पाहिजे.
देवीला.
ठेव घे घे.
D J Pamya in the mix.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिला मूर्ताला.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिल मुर्ताला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गोहाल लावाला.
आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हल्लत लावाला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गोहाल लावाला. आमचे खुशाल नवऱ्याचे या गोहाल लावाला.
न्हाना घेऊन सवासिनी घेऊन आल्या नदीच पाणी.
देवाला इरा दिला मानानी, हळदीला आईल्याने धवला रणी.
कना भरून त्याव ठेवीला चंदनी पाटाला.
कना भरून त्यावर ठेवीला चंदनी पाटाला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला.
संदीप वर्म्याने केली तयारी, सुनीता वर्माय धावपल करी. जाईबाई आजी ही अवतन करी, नातवांच्या लग्नाला आशीर्वाद देई.
संतोष किशोर निलेश काकानी फेटायो घातीला.
सुषमा सुनीता स्मिता काकी लागले मांडवण मिरवाला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला. आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला.
दारान वाजतायचं नाही तुतारी, रेशमा आत्या आईले घरी.
मानाचा मानपण दिलाय गो मेघा गंगा मामिनी भारी.
त्यांचं गोटीराम भास्कर मामा हे आईला न काकन बांधाला.
हे कृतिका कस्तुरी मयंक ध्रुव हे लागल्या न नाचायला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला.
खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला. यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिला मूर्ताला.
D J Pamya in the mix.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिला मूर्ताला.
यो यो कारवीचा कांडा आणि लागो अनिल मुहूर्ताला.
आमचे मनीष नवऱ्याचे या गो हलद लावाला.
आमचे खुशाल नवऱ्याचे या गो हलद लावाला. न्हाना घेऊन सवासिनी घेऊन आल्या नदीच पाणी.
देवाला इरा दिला मानाने, हळदीला आईल्याने धवला रणी.
कना भरून त्याव ठेविला चंदनी पाटाला.
कना भरून त्यावर ठेविला चंदनी.